तर मुख्यमंत्र्यांनी तुमचे कान टोचले तरी तुम्ही काय थांबत नाही असं म्हणतात सगळे.
नाही नाही, थांबलो ना. मुख्यमंत्री महोदयांनी मला सूचना दिल्याच्या नंतर मी थांबलो, पण परंतु परत जी सभा सांगलीत झाली त्यामध्ये ते महाराष्ट्राची संस्कृती बचावासाठी त्यांनी सभा घेतली आणि त्यांनी काय स्टेटमेंट केली तुम्ही बघितले. मग परत पण मी गप्प बसायचं का? तुम्ही जर मला आहो म्हटला मी का हो म्हणेल, तुम्ही जर मला अरे म्हटला मी का रे म्हणेल, तुम्ही जर एक कानाखाली दिली तर दोन देणार. माझी भूमिका पहिल्यापासून क्लिअर कट आहे. तुम्ही परत CM साहेबांच्यावरती टीका करता, सौभाग्यवती CM साहेबांच्या त्यांच्यावरती खालच्या पातळीवर टीका करता, मोदी साहेबांच्या आईवरती, मग आम्ही काय गप्प बसायचं का? आम्ही बोलायला पाहिजे त्या विषयावरती.
तर मुख्यमंत्र्यांनी तुमचे कान टोचले तरी तुम्ही काय थांबत नाही असं म्हणतात सगळे.
नाही नाही, थांबलो ना. मुख्यमंत्री महोदयांनी मला सूचना दिल्याच्या नंतर मी थांबलो, पण परंतु परत जी सभा सांगलीत झाली त्यामध्ये ते महाराष्ट्राची संस्कृती बचावासाठी त्यांनी सभा घेतली आणि त्यांनी काय स्टेटमेंट केली तुम्ही बघितले. मग परत पण मी गप्प बसायचं का? तुम्ही जर मला आहो म्हटला मी का हो म्हणेल, तुम्ही जर मला अरे म्हटला मी का रे म्हणेल, तुम्ही जर एक कानाखाली दिली तर दोन देणार. माझी भूमिका पहिल्यापासून क्लिअर कट आहे. तुम्ही परत CM साहेबांच्यावरती टीका करता, सौभाग्यवती CM साहेबांच्या त्यांच्यावरती खालच्या पातळीवर टीका करता, मोदी साहेबांच्या आईवरती, मग आम्ही काय गप्प बसायचं का? आम्ही बोलायला पाहिजे त्या विषयावरती.